लोकनेते आमदार निलेश लंके यांची स्वाभिमानी जनसंवाद यात्रा काल शुक्रवारी सकाळी 8 वाजता तिसगाव येथे दाखल झाली. यावेळी शरद पवार, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते, उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना गटाचे शिवसैनिक, काँग्रेसचे कार्यकर्ते, आमचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने या जनसंवाद यात्रेमध्ये सहभागी झाले. तिसगाव एक मोठ्या व्यापारी बाजारपेठेचे गाव असल्यामुळे या ठिकाणी या दिवशी कोणत्याही मोठ्या सभेचे नियोजन नव्हते. केवळ व्यापारी व्यावसायिकांच्या भेटीगाठी घेण्याच्या उद्देशाने निलेश लंके व सर्व कार्यकर्ते पदाधिकारी यांनी व्यापाऱ्यांशी संवाद साधलाय. अनेक व्यापाऱ्यांनी निलेश लंके यांचा मोठ्या उत्साहात मानसन्मान करत त्यांना निवडणुकीसाठी शुभेच्छा दिल्यात. तिसगावकरांसह येथील व्यापाऱ्यांकडून देखील उत्स्फूर्त प्रतिसाद निलेश लंके यांना मिळालाय. त्यांची स्वाभिमानी जनसंवाद यात्रा मोठ्या उत्साहात तिसगावमध्ये पार पडली. तरुण वर्ग मोठ्या संख्येने त्यांच्या सोबतीला होता. एवढेच काय तर तिसगाव येथील 200हून अधिक महिला भगिनींनी लंके यांची भेट घेऊन पिण्याच्या पाण्याचा प्रश्न व इतरही काही प्रश्न त्यांच्यापुढे व्यक्त केलेत. ज्या कुटुंबाच्या घरी दुःखद घटना घडलेली आहे त्यांच्या घरी जाऊन सांत्वनपर भेटी देखील दिल्या आहेत. तिसगावकर आणि निलेश लंके यांचे कौटुंबिक नाते आहे. अर्ध्या रात्री जरी निलेश लंके या रस्त्याने आले तर 200-300 तरुण त्यांच्या भेटीसाठी व त्यांच्याशी दोन शब्द गप्पा करण्यासाठी रस्त्यावर उभे असतात. एक सर्वसामान्य कुटुंबातील सर्वसामान्य व्यक्तीला न्याय देणारं, सर्वसामान्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहणारं व्यक्तिमत्व म्हणून निलेश लंकेंकडं आता तरुण वर्ग व सर्वसामान्य जनता पाहत आहे. पाथर्डी तालुक्यात तिसगाव, शिरापूर, घाटशिरस, देवराई, करंजी, चिचोंडी, शिराळ, कोल्हार, मिरी या संपूर्ण परिसरामध्ये काल निलेश लंके यांचा झंझावाती दौरा झाला आणि उत्स्फूर्त प्रतिसाद त्यांना जनसामान्यांचा लाभलाय. त्यामुळे विरोधकांच्या पायाखालची वाळू घसरली आणि त्यांनी तिसगावसह निलेश लंके यांना देखील सोशल मीडियावर बदनाम करण्याचा प्रयत्न केलाय. विरोधकांकडून क्लिप व्हायरल झाल्यानंतर तिसगावकरांमधून देखील मोठा संताप व्यक्त करण्यात आलाय. आता विरोधकांना शक्ती प्रदर्शनातून नव्हे तर मतपेटीतून जागा दाखवून देऊ अशा शब्दात तिसगावकरांची विनाकारण बदनामी केल्याच्या घटनेचा निषेध सरपंच इलियास शेख, माजी चेअरमन बाळासाहेब लवांडे, राष्ट्रवादीच्या महिला तालुका उपाध्यक्ष शबाना शेख, युवा सेनेचे तालुकाध्यक्ष अनिल रांधवणे यांनी व्यक्त केलाय.
काल सकाळी 8 वाजता अशोक मंगल कार्यालय इथून निलेश लंके साहेबांचा दौरा सुरू झाला. दौऱ्यानंतर दौऱ्यामध्ये 150 मोटरसायकली सामील झाल्या, 10-15 फोर व्हीलर गाड्या होत्या. अशा पद्धतीने दौरा सुरू झाला. दौरा सुरू झाल्यानंतर जागोजागी निलेश लंके साहेबाचं स्वागत झालं. गर्दी झाली. गर्दी इतकी झाली की ट्रॅफिक जाम व्हाईपर्यंतची वेळ आली. आणि मग लंका सुरू असताना, दौरा सुरू असताना काही व्यापारी वर्गाने त्यांचा सत्कार केला आणि त्याच्यानंतर काही सांत्वन भेटी झाल्या. सांत्वन भेटी झाल्यानंतर मग अचानक आम्ही लक्ष्मीनारायणाचं दर्शन घेतलं, आमचं ग्रामदैवत सलबत खान बाबाचं दर्शन घेतलं आणि मग त्यानंतर कोणत्याही सभेचं नियोजन नव्हतं. आणि त्यांना बाळासाहेब लावंडे कोण आहे विरोधकाला माहिती आहे, माझी ताकदीचा अंदाजा त्यांना आहे. आज 10 वर्षापासून सोसायटी माझी, ग्रामपंचायत माझी, जिल्हा परिषद आमचीच, हे सगळं सगळ्याला माहिती आहे. आणि काहीतरी उहापोह करायचा आणि म्हणून हे असं एक काहीतरी षडयंत्र करून ती कार्ड क्लिप व्हायरल केली. दुसरी गोष्ट, निलेश लंके साहेब जर समजा रात्री तिसगावमध्ये आले तर 500 पोरं जमा होते, 500 लोकं जमा होते. आणि काल तर त्यांचा दौरा होता. एवढा मोठा दौरा पाहून विरोधकांच्या पायाखालची माती सरकली आणि मग त्यांनी ते अप्रचार सुरू केला. आता त्यांना माहिती आहे की लंके साहेबाचे आणि आमचे तिसगाववाल्यांचे संबंध काय आहे. आम्हाला आमचा स्थानिक उमेदवार ह्या पद्धतीने लंके साहेबाची ओळख आहे. आता आम्ही 15-16 तारखेनंतर एक सभा घेणारच आहोत आणि मग त्या सभेत आम्ही सांगू की आम्ही कोण आहेत म्हणून, आमची ताकद काय, एवढी जनसमाज जमा करू. आणि मी सर्व सर्व विरोधकाला असं चॅलेंज करतो की जर लंके साहेबाला 70%पेक्षा जर एक मत जरी कमी पडलं, 70%पेक्षा जास्तच पडणार, मी जास्त जास्त सांगत नाही, पण 70%पेक्षा जर कमी मत पडलं तर हा बाळासाहेब लावंडे का कधीच कोणत्याच निवडणुकीचा फॉर्म भरणार नाही आणि जे पदावर आहे त्याचा राजीनामा देईन.
म्हणजे संवाद यात्रेचं नियोजन आमच्या तिसगावमध्ये लंके साहेबाचं होतं, परंतु आम्हाला 8 ते 9 हा एक तासाचा वेळ दिला होता. त्यामुळं आम्ही <clears throat> इथं मोठी अशी सभा घ्यायचा आमचा काही विषय नव्हता. फक्त गाठी भेटीचा विचार होता आणि ती गाठी भेटी होऊन हे इथून ते पुढे शिरपूरला जाणार होते. हे आमचं पहिलं नियोजन होतं आणि लंके साहेबांसुद्धा माहीत होतं आणि प्राजक्तदादा तनपुरे आणि बाकीच्या सगळ्या आमच्या कार्यकर्त्यांनी सगळी माहिती होती. परंतु काही विरोधकांनी इतका मोठा खोडसाळपणा करून ही मोठी अशी बातमी दिली. याचं कारण एक आहे का आमचं तिसगाव हा एक राजकीय मोठा केंद्र आहे आणि राजकीय केंद्र असल्यामुळं या पाथर्डी तालुक्यामध्ये आणि ह्या परिसरामध्ये तिसगावमध्ये जी उलथापालथ होती राजकीय, त्या उलथापालथानुसार ह्या परिसरामध्ये त्याचा परिणाम होतो. म्हणून या विरोधकांनी एक असा निर्णय घेतला की तिसगावचंच वातावरण दूषित केलं तर इतर परिसरामध्ये वातावरण दूषित होईल. परंतु हे असा मोठा खोडसाळपणा त्यांनी केला. परंतु हे लक्षात ठेवा, आमच्या सुखदुःखामध्ये लंके साहेब कायम आलेले आणि प्राजक्त दादा तनपुरे आमच्या इथं मोठमोठ्या निधीतून मोठे कामं केले आणि Pratap काका यांचे विचार घेऊन आम्ही सर्व हे कार्यकर्ते पुढे आलेलो आहेत आणि हे विरोधकांना खपाना एक मी निश्चित सांगतो, कारण आम्ही लंके साहेबांवर वैयक्तिक बोललो सरपंच नात्याने, आमचं गाव मोठं आहे, आपण एक मोठी सभा आपण तिथे घेणार आहोत, म्हणून विरोधकांनी या गोष्टीचा असं वेगळ्यापणे विचार करून असं दूषित वातावरण आमचं तयार करू नये. आणि जर या गावामध्ये 70 ते 80% मतदान जर झालं नाही तर मी या पदाचा सरपंच पदाचा राजीनामा देईल. इतके आमची मोठी, आम्ही 70-80% पुढे मतदान याचा प्रयत्न करतो आणि ते करणार आहे. आणि तेच परिणाम इतर गावामध्ये होणार आहे. म्हणूनच हे मुद्दाम कालचं जे दूषित वातावरण या विरोधकांनी केलं हे चुकीचं आहे. हे तुम्ही कुणी याच्यावर भरोसा ठेवू नये आणि लंके साहेबांसाठी आम्ही अहोरात्र प्रयत्न कष्ट करून या मतदारसंघामध्ये, या आमच्या या 31 गावामध्ये मोठं असं मतदान करून आणण्याचा आम्ही प्रयत्न करतो. हे सर्व जनतेने याचं विचार करावा आणि हे खोडसाळ बातमीचं विचार सोडून आम्ही चांगल्या विचारामागं राहू असं मी मतदारांसुद्धा विनंती करतो आणि थांबतो.
नमस्कार, मी शबाना शेख. तुम्हाला म्हणजे लंके साहेबांची ज्यावेळेस आमच्याकडे जनसंवाद यात्रा 8 वाजल्यापासून नियोजित केली होती, तर आम्ही त्या यात्रेत सहभागी झालो. त्यानंतर जे त्यांची रॅली निघाल्यानंतर आम्ही महिलांनी देखील एक 200-300 महिलांचा जमाव करून लंके साहेबांचा सत्कार केला. त्यांना आमचे जे काही अडीअडचणी आहेत, आमचे पाण्याचे प्रश्न असे सगळे विचारले आणि त्यांना सांगितलं आमचे प्रश्न सोडवा, आम्ही 100% तुमच्या पाठीशी आहो आणि तुम्हाला जिंकून देण्यासाठी पूर्णपणे प्रयत्न करू, परंतु आमच्याकडे तुम्ही दुर्लक्ष करू नका अशी त्यांना विनंती केली. आणि काही महिलांनी आपले प्रश्न देखील त्यांना सांगितले आणि त्यांनी आम्हाला आश्वासन दिले की ज्यावेळेस मी या मतदारसंघात निवडून येईन त्यावेळेस तुमचे सर्व प्रश्न सोडवण्याचा पूर्णपणे प्रयत्न करीन असे बोलून त्यांनी पुढचा प्रवास चालू ठेवला.